सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा जी आर महाराष्ट्र. वन्यजीव बचावाची यशोगाथा, विहिरीतून मादी बिबट्याचे सुखरूप रेस्क्यू. पुसद तालुक्यातील पारद गावात विहिरीत आढळलेल्या मादी बिबट्याला वन विभागाच्या तत्परतेने वाचवले. महाराष्ट्रातील पुसद तालुक्यातील पारद शेत शिवारात एक हृदयस्पर्शीय वन्यजीव बचाव मोहीम यशस्वी झाली. शेतकरी नारायण राठोड यांच्या शेतातील विहिरीत एक मादी बिबट्या पडल्याचे समोर आले. माहिती मिळताच पुसद वन विभागाचे बचाव पथक आणि वनपरिक्षेत्र अधिकारी आनंद सुरतने यांच्या नेतृत्वाखाली टीम घटनास्थळी पोहोचली. नियोजनबद्ध मोहिमेद्वारे बिबट्याला सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. त्यानंतर गौली येथील पशुवैद्यकीय चिकित्सालयाचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर दिनेश पवार यांनी बिबट्याची वैद्यकीय तपासणी केली. आश्चर्यकारक बाब म्हणजे ही मादी बिबट्या पूर्णपणे निरोगी आणि सुदृढ होती. अखेर तिला पैनगंगा अभयारण्यात सुरक्षित सोडण्यात यश आले. ही कार्यवाही उपवनसंरक्षक डॉक्टर बी एन स्वामी यांच्या मार्गदर्शनात पूर्ण झाली. वनविभागाच्या या तत्परतेने वन्यजीव संरक्षणाची एक उत्तम उदाहरण समोर आले आहे.
दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी बिबट्या हा विहिरीत पडलेला असताना तुम्हाला माहिती कशी मिळाली व त्याबद्दल तुम्ही तिथं रेस्क्यूची टीम कि किती वेळात नेली आणि पुढची प्रोसिजर कशी झाली?
दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला साधारणतः सकाळी साडेनऊ वाजता गावातून एक फोन आला की नारायण राठोड यांच्या शेतातील विहिरीत एक बिबट पडलेला आहे अशी माहिती मिळाली. त्या परिक्षेत्रातील सर्व कर्मचारी आम्ही सर्व घटनास्थळावर साधारणतः एक अर्ध्या तासात पोहोचलो आणि आम्ही रेस्क्यू मोहिमेला साधारणतः सव्वा दहा वाजता सुरुवात केली. एक अर्धा ते एक तासात आम्ही तो रेस्क्यू करून त्याला सुखरूपपणे बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर डॉक्टर पवार, वेटरनरी डॉक्टर यांनी त्याला चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर ते एक साधारणतः बिबट दीड ते दोन वर्षातील मादी बिबट असल्याचं सांगितलं आणि तो पूर्णतः सुदृढ असल्याचं त्यांनी सांगितल्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं.